चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करताच रानटी हत्तीच्या हल्ल्यामध्ये गावकऱ्याचा मृत्यू. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मौजा जतलापूर येथील मारुती कवडू मसराम या गावकऱ्याचा रानटी हत्तीच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. आज सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. ओडिसा ते गडचिरोली असा प्रवास करणाऱ्या रानटी हत्तीच्या कळपातील दोन हत्तींनी पुन्हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. शुक्रवारी रात्री सावली वनक्षेत्रात दिसून आल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान वन विभाग त्यांच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. गावकऱ्यांनी हत्तींना त्रास देऊ नये, ओरडू नये किंवा दिसल्यास त्यांना हाकलून लावण्याचा प्रयत्न करू नये. ते दिसल्यास वन विभागाला कळवावे असं आवाहन वन विभागानं केलं होतं. मात्र त्यानंतरही वन खात्याच्या आदेशाला न जुमानता गावकरी हत्तींचा मागोवा घेत होते. मे महिन्याच्या अखेरीस त्यातील दोन रानटी हत्ती चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही परिसरात दाखल झाले होते. त्यावेळी या दोन्ही हत्तींनी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या गाभा आणि बफर क्षेत्रात ठाण मांडल्यानं व्याघ्र प्रकल्प व्यवस्थापनाची चिंता देखील वाढली होती. ऐन पर्यटनाच्या रस्त्यावर हत्ती आलेत तर काय असा प्रश्नही व्यवस्थापनाला पडला होता. पर्यटकांना होणारा धोका लक्षात घेता जंगल सफारी सुरू ठेवायची की नाही असा प्रश्न व्यवस्थापनासमोर होता. कारण ताडोबात पर्यटन हंगामाची ही अखेर होती. मात्र लवकरच या हत्तींनी तेथून काढता पाय घेतला आणि ताडोबा व्यवस्थापनासह सर्वांनीच सुटकेचा श्वास घेतला. सावली पर्वतरांगातील वैनगंगा नदीजवळील गावातील शेतातून ताडोबा जंगलात घुसले आणि त्यांचा परतीचा प्रवास सुरू केला. गेल्या महिनाभरामध्ये त्यांनी वैनगंगा ओलांडली आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास दोनही हत्ती त्यांच्या नेहमीच्या मार्गाने शेतात घुसले. विहीरगाव, गेवरा खुर्द, रामनगर, सायखेडा आणि उसरपार चकमधून फिरून आल्यानंतर ते असोला मेंढा तलावाच्या मध्यभागी एका ठिकाणी स्थिरावले. स्थानिक मच्छीमारांनी त्यांच्या भ्रमणध्वनीवर छायाचित्र घेऊन वन विभागाला माहिती दिली. Bureau, news seven Marathi, Sindewahi, Chandrapur.